राज्यात आणि देशात Loksabha निवडणुकीचे पडघम वाजायला लागलेत. बारामती आणि शिरूर लोकसभेचा महाविकास आघाडीचा उमेदवार तरी ठरलेला दिसतोय, कारण सुप्रिया सुळेंनी नव्या चिन्हावर आपली उमेदवारी जाहीर केली आणि मग प्रचाराला सुरुवातही केली. पण महाविकास आघाडीचा फॉर्म्युला अजूनही उलगडीत झालेला नाहीये. तर इकडे महायुतीचा सुद्धा काही जागा वाटपाचा तिढा अजून कायम आहे. त्यामुळेच Loksabha निवडणुकीसाठी भाजपनं एकशे पंच्याण्णव उमेदवारांची फायनल यादी रविवारी जाहीर केली. पण यात लोकसभेच्या जागांच्या दृष्टीनं दुसरं सर्वात मोठं राज्यात असलेल्या महाराष्ट्रातून एकाही उमेदवाराची घोषणा केली नाही. म्हणजे अगदी देशभर आणि राज्यभर वाहवा मिळवलेल्या Nitin gadkari ंचं नावही घोषित करण्यात आलं नाही. त्यामुळे महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाही अशी चर्चा आहे. तरी महायुतीत मुख्यत्वे तेरा जागांवर तिढा असल्याची चर्चा आहे. आता त्या तेरा जागा नेमक्या कोणत्या आहेत, तिथून कोण विद्यमान खासदार आहेत, कोण इच्छुक आहे, कुणाला संधी मिळू शकते, हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. Loksabha निवडणुकीसाठी महायुतीच्या जागा वाटपाचे काही फॉर्म्युले सुरुवातीपासून चर्चेत होते आणि त्यातले दोन फॉर्म्युले जे मी आता तुम्हाला सांगणार आहे ते काही दिवसांपासून चर्चेत आहेत. त्यातला फॉर्म्युला क्रमांक एक तो म्हणजे अठ्ठावीस दहा दहा. यातल्या अठ्ठावीस जागा भाजप, दहा जागा Shivsena म्हणजे एकनाथ शिंदेसोबतची Shivsena आणि दहा जागा राष्ट्रवादी Ajit Pawar गट यांच्याकडून लढवण्यात येणार होते अशी चर्चा होती. आता फॉर्म्युला दुसरा तो म्हणजे अठ्ठावीस बारा आठ. यात अठ्ठावीस जागांवर भाजप, बारा जागांवर शिंदेंची Shivsena आणि आठ जागांवर अजितदादा गटातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. त्यामुळे आता हे दोन फॉर्म्युले मागच्या काही दिवसांपासून राज्यात चर्चेत आहेत, पण महायुतीतल्या कुठल्याही पक्षानं किंवा नेत्यानं यावर अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही किंवा या फॉर्म्युलाला अधिकृत दुजोराही दिलेला नाहीये. त्यामुळे हे फॉर्म्युले फक्त चर्चेत राहिले. तरी आता मूळ फॉर्म्युला किंवा मुख्य फॉर्म्युला काय येतो हे आपल्याला येत्या काही दिवसात पाहायला मिळेल. तरी आता महायुतीचा फॉर्म्युला ठरण्याआधी तेरा वादग्रस्त जागा अशा आहेत ज्याबद्दल आपण या व्हिडिओच्या पुढे बोलणारच आहोत. पण सध्या राज्यातल्या अठ्ठेचाळीस जागांचं म्हणजे अठ्ठेचाळीस Loksabha मतदारसंघांचं दोन हजार एकोणीस नुसार पक्षनिहाय बलाबल कसं होतं तेही आपण समजून घेऊयात. तर दोन हजार एकोणीस साली भाजप तेवीस जागांवर भाजपचे खासदार निवडून आले होते. त्यानंतर शिवसेनेला अठरा जागा मिळाल्या, त्यातले तेरा खासदार हे शिंदेसोबत आहेत तर पाच खासदार हे ठाकरेंसोबत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चार जागा मिळाल्या, यातला एक खासदार हा अजितदादांसोबत आहे तर तीन खासदार हे पवारांसोबत आहेत. काँग्रेस पक्षाला एकमेव खासदार होते ते आता दिवंगत आहेत, ते म्हणजे बाळू धानोरकर. चंद्रपूरच्या लोकसभेच्या मतदारसंघातून ते विजयी झाले होते, पण मे महिन्यात त्यांचं निधन झालं. त्यामुळे आता सध्या राज्यात काँग्रेसचा एकही लोकसभेवरती खासदार नाहीये. एम I एमची एक जागा जी छत्रपती संभाजीनगरमधून होती, वंचित आणि एम I am एकत्र युती करत ते दोन हजार एकोणीस साली लढले होते आणि त्यावेळी इम्तियाज जलील यांना तिथे विजय मिळाला होता. त्यानंतर अपक्ष म्हणून एका जागेवर नवनीत राणा या विजयी झाल्या होत्या, त्याही अमरावती Loksabha मतदारसंघातून, आणि त्यावेळी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा मिळाला होता. त्यामुळे एकूण अठ्ठेचाळीस जागांचं हे एक दोन हजार एकोणीसच्या Loksabha निवडणुकांनुसार हे पक्षनिहाय बलाबल आहे. आता पाहूयात येत्या Loksabha निवडणुकीत महायुतीच्या कोणत्या तेरा जागा या वादात किंवा चर्चेत आहेत ते आपण समजून घेऊयात. पहिला Loksabha मतदारसंघ जो चर्चेत आहे किंवा ज्यावरून वाद आहे ते म्हणजे उत्तर पश्चिम मुंबई Loksabha मतदारसंघ, म्हणजे वायव्य मुंबई, जिथून विद्यमान खासदार आहेत ते Shivsena शिंदे गटात असणारे गजानन कीर्तिकर. ते दोन हजार चौदा पासून या मतदारसंघातून खासदार आहेत आणि याच मतदारसंघावर शिंदे गटानं जरी आपला दावा सांगितला असला तरी अभिनेत्री आणि धगधग गर्ल माधुरी दीक्षित हिचं नाव सुद्धा Loksabha निवडणुकीसाठी चर्चेत आहे आणि तेही भाजपकडून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. दुसरा Loksabha मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. इथून विनायक राऊत हे Shivsena ठाकरे गटाचे विद्यमान खासदार आहेत, पण महायुतीतून दोन जणांची नावं चर्चेत आहेत, ते म्हणजे भाजपकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि शिवसेनेकडून उद्योगमंत्री उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू किरण सामंत यांचं. त्यामुळे आता या रत्नागिरी सिंधुदुर्गामधून नेमकी लोकसभेची उमेदवारी कोणाला मिळते हे पाहणं महत्त्वाचं असेल. तिसरा मतदारसंघ म्हणजे रायगड. इथून सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे विद्यमान खासदार आहेत, ते सध्या अजितदादांसोबत आहेत, पण इथून ते स्वतः निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, तरी इथे भाजपनं सुद्धा दावा केलेला दिसतोय आणि भाजप पदाधिकाऱ्यांकडून धैर्यशील पाटील यांचं नाव चर्चेत आहे. पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे शिरूर. महाविकास आघाडीकडून जर सांगायचं झालं तर विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांसोबत आहेत आणि त्यांचंच नाव पुन्हा एकदा निश्चित असल्याचं कळतंय. तर महायुतीकडून शिवाजीराव आढळराव पाटील जे तीन टर्म खासदार राहिले, शिवसेनेचा बालेकिल्ला ज्यांनी या मतदारसंघाला केला, त्यांना उमेदवारी मिळणार की नाही याबाबत अजूनही प्रश्नचिन्ह आहे, कारण याला राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटातल्या काही आमदारांचा विरोध होतोय असं कळतंय. आणि भाजपकडून प्रदीप कंद यांचं नाव चर्चेत आहे. तर प्रदीप कंद हे भाजपात जरी असले तरी जर ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेली किंवा अजितदादांनी कोल्हेंना जे चॅलेंज दिलंय त्यानुसार महायुतीचा कोण उमेदवार राहतो आणि कोणाला कोणत्या पक्षाला ही जागा मिळते त्यावर सगळं अवलंबून असेल. पण प्रदीप कंद यांचंही नाव चर्चेत आहे. ते सध्या भाजपात असले तरी ते वेळ पडली तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करायला ते तयार आहेत असंही मागच्या काही दिवसांपूर्वी बातम्या होत्या. आता पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळ. मावळमधून श्रीरंग बारणे हे विद्यमान खासदार आहेत, ते Shivsena शिंदे गटात आहेत. इथून स्वतः बारणे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असले तरी त्यांना पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या आमदार सुनील शेळकेंचा विरोध आहे. सुनील शेळके हे अजितदादा समर्थक आमदार आहेत आणि राष्ट्रवादीकडूनच माजी आमदार बाळा भेगडेंचं नाव सुद्धा चर्चेत आहे आणि पुन्हा एकदा पार्थ पवारांच्या नावाची सुद्धा इथे चर्चा आहे. आता पुढचा मतदारसंघ म्हणजे नाशिक. नाशिकमधून Shivsena शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार आहेत.
पण इथे भाजप आणि राष्ट्रवादीचा Ajit Pawar गट दोन्हीकडून इच्छुक आहेत. भाजपातून दिनकर पाटील, सीमा हिरे, तर Ajit Pawar गटातून म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी खासदार समीर भुजबळ पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक असल्याचं कळतंय. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे रामटेक. इथून Shivsena शिंदे गटाचे कृपाल तुमाने हे विद्यमान खासदार आहेत, तर भाजपाकडून माजी आमदार सुधीर पारवे यांचं नाव चर्चेत आहे. पण जसं विद्यमान खासदार ज्या पक्षाचा त्याला ती जागा मिळणार असेल तर ही जागा पुन्हा एकदा जर Shivsena किंवा शिंदे गटाला मिळाली तर तिथून मग तुमानेंना पुन्हा एकदा संधी मिळू शकते. पुढचा मतदारसंघ म्हणजे पालघर. आता पालघरमधून Shivsena शिंदे गटाचे राजेंद्र गावित हे विद्यमान खासदार आहेत, पण इथून इच्छुकांची संख्याही अधिक आहे. इथून राज्याचे दिवंगत आदिवासी मंत्री विष्णू सावरा यांचे चिरंजीव डॉक्टर हेमंत सवरा आणि त्यांच्यासोबतच भाजपामध्ये नुकतेच प्रवेश केलेले माजी आमदार विलास तरे यांची नावं सुद्धा चर्चेत आहेत. त्यामुळे नेमकी ही जागा कोणाला मिळते आणि कोणाला उमेदवारी मिळते हे पाहणं महत्त्वाचं असेल. ठाणे ठाणे हा असा Loksabha मतदारसंघ आहे जो मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि इथे शिवसेनेतल्या दोन गटांमध्येच निवडणूक होऊ शकते असं म्हटलं जातं, कारण विद्यमान खासदार हे राजन विचारे आहेत जे Shivsena ठाकरे गटाचे आहेत आणि इच्छुकांमध्ये रवींद्र फाटक हे एकनाथ शिंदेंचे एक उमेदवार निश्चित मानले जात आहेत. पण भाजपकडून सुद्धा इच्छुकांची संख्या कमी नाही, त्यात संजीव नाईक आणि आमदार संजय केळकर यांच्या नावाचा सुद्धा समावेश आहे. पण भाजप ही जागा शिंदेंसाठी सोडू शकतं, कारण शिंदेंसाठी ही एक प्रतिष्ठेची लढाई असेल आणि शिवसेनेतल्या दोन गटांमध्येच लढा होणार अशी चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे संभाजीनगर. इम्तियाज जलील, एम I एमचे इम्तियाज जलील हे इथून विद्यमान खासदार आहेत. दोन हजार एकोणीस साली वंचित आणि एम I एमची युती होती, त्यावेळी ते निवडून आले होते. तर आता महायुतीतून मात्र Shivsena शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांचं नाव इच्छुकांमध्ये आहे. त्यामुळे नक्की ही जागा महायुतीतून कुणाला मिळते तर Shivsena शिंदे गटाचा यावर दावा असल्याचं बोललं जातंय आणि Shivsena शिंदे गटाला ही जागा मिळाली तर भुमरे ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पुढची जागा म्हणजे धाराशिव. आता धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर हे विद्यमान खासदार आहेत, ते Shivsena ठाकरे गटाचे खासदार आहेत, ते ठाकरेंशी लॉयल राहिलेत, त्यामुळे त्यांची उमेदवारी किंवा त्यांचा विजय पक्का मानला जातोय. पण इथे महायुतीतून सांगायचं झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाकडून प्राध्यापक सुरेश बिराजदार, काँग्रेसमधून नुकतेच भाजपात आलेले बसवराज पाटील यांचं नाव सुद्धा धाराशिव Loksabha मतदारसंघातून चर्चेत आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे परभणी.
परभणी हा असा मतदारसंघ आहे, इथून Shivsena ठाकरे गटाचे संजय जाधव हे विद्यमान खासदार आहेत आणि जसं शिवसेनेचा जिथे उमेदवार जिंकून आलाय तिथे Eknath Shinde गट म्हणजे शिवसेनेनं दावा टाकलाय, तरी भाजपनं सुद्धा या मतदारसंघावर दावा सांगितलाय. भाजपकडून आमदार मेघना बोर्डीकर, त्यांचे वडील रामप्रसाद बोर्डीकर हे इच्छुक आहेत. विधानसभा प्रमुख आनंद भरोसे, संघाचे जिल्हा कार्यवाह डॉक्टर केदार खटिंग एवढे इच्छुक आहेत आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून दावा सांगत तिथून शिवसेनेचे नेते आणि अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान यांचं नाव सुद्धा चर्चेत आहे. आणि तिसरा पक्ष जो सत्ताधारी आहे तो म्हणजे राष्ट्रवादी Ajit Pawar गट, यांच्याकडून राजेश विटेकर हे सुद्धा कामाला लागलेत. त्यामुळे इथे नेमकी ही जागा कुणाला मिळते हे पाहणं खूप महत्त्वाचं असेल. आणि शेवटचा मतदारसंघ म्हणजे यवतमाळ वाशिम, इथून विद्यमान खासदार आहेत त्या भावना गवळी आहेत, ज्या Shivsena शिंदे गटाच्या आहेत, त्या स्वतः Loksabha निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. यवतमाळ वाशिम हा असा Loksabha मतदारसंघ आहे जिथून Shivsena शिंदे गटाच्याच दोन्ही व्यक्तींची नावं चर्चेत आहेत. एक म्हणजे पालकमंत्री संजय राठोड आणि दुसऱ्या म्हणजे खासदार भावना गवळी. पण भावना गवळी यांना भाजपकडून पाठिंबा नसल्याचं कळतंय आणि नुकताच यवतमाळमध्ये पंतप्रधान Narendra Modi ंचा दौरा झाला त्यावेळी सुद्धा बंजारा समाजाच्या व्यक्तीला पुढे करायचं किंवा उमेदवारी द्यायची अशा चर्चा स्थानिक राजकारणात सुरू होत्या. त्यामुळे संजय राठोड जे आता पालकमंत्री आहेत त्यांचं नाव खूप जोरात पुढे येत आहे. त्यामुळे जर पालकमंत्री संजय राठोड यांना इथून उमेदवारी मिळाली तर माईट बी भावना गवळी यांना बॅकसीट घेऊन त्यांना पुन्हा विधानसभेच्या रिंगणात उतरावं लागू शकतं. पण ही शक्यता आहे, चर्चा या दोघांचीच आहे. त्यामुळे संजय राठोड किंवा भावना गवळी या दोघांपैकीच एकाला लोकसभेची उमेदवारी मिळणार आहे अशी चर्चा आहे. त्यामुळे आता या तेरा जागा होत्या ज्या जागांवरून महायुतीत जागा वाटपाचा तिढा कायम आहे. तरी आता या जागांचा तिढा केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे आज maharashtra दौऱ्यावर आहे, त्यामुळे त्यांचा दौरा संपल्यानंतर यावर तिढा निघेल असं चर्चा आहे. कारण आज Amit Shah आंनी विदर्भातल्या मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Devendra Fadnavis आंसोबत एक बैठक बोलावली आहे आणि या बैठकीत ओव्हरऑल राज्यातल्या Loksabha मतदारसंघातल्या जागा वाटपाचा तिढा सोडवण्याच्या दृष्टीनं ही बैठक महत्त्वाची मानली जाते. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींसाठी ई Sakal डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.